नंबरची बायको सवती सवतीचं भांडण म्हणून दोघींना निम्मा निम्मा गड वाटून दिला. इथून खाली गड हिचा लागला, इथून वरती तिचा गड.
आलो आता जेजुरीला. जेजुरीचं म्हणलं दर्शन बिर्शन घ्यावं. समोरचा रस्ता जरा बंद आहे, तर बाजूने रस्ता आहे. आता इथं दर्शन करतो. मेन दरवाजा येऊ जेजूरगडाचा, काय मेन दरवाजा, तर त्याचं काम चालल्यामुळं जरा बंद आहे, त्यामुळे साईडनी रस्ता आता केला. कसं काय वाटतं आबा?
आलो आता बऱ्याच दिवसात मग.
जेजुरीला.
हा.
पण आपलं शब्द होता ना कोकणातून की बकरी इकडे जर आल्यावर की जेजूरगडला येणार म्हणून.
वाडा इथं पोहोचल्यावर जागेवर मग येणार म्हणून.
हा. बकरी लांब होती ना फिरायला, चारणीला बकरी होती.
आता जागेवरती आल्यावर मग म्हणलं चला एक दिवस जाऊ.
मग ही काय आज आलं, चला. त्याच्यावर टाकून टाक. हा, त्याच्यावर पण टाकायचं. अजून शिकायचं मला टाकायला. हा, याला तर गावलं नाही. हे भंडारा आता मेन रस्ता बंद आहे बघ जेजूरगडाचा.
कुणाला कुणाला जाणार आतमध्ये बाण वासग पाया पडून जा इकडून वर.
कसं होईल पुढे पुढे कसा.
तो जो मेन दरवाजा आहे तो बंद आहे, त्याच्यामुळं हा जो जुना रस्ता आहे या रस्त्याने वरती जायचं आहे आपल्याला.
तेल वाटावं लागतं बरं का, देवाची म्हणजे तेल वाटावं लागतं देवाला. आरतीला प्रत्येक माणूस देवाला येतोय, देवाचं वाद चालू आहे. हा बा.
मग काय
जेजुरी कसं आहे? देव सजावर बसलाय, कुठं बसलाय?
सज्जा.
देव सजावर बसलाय, सजावर ना दिसतंय सगळं दिसतंय. झालं ना दर्शन, आतमध्ये दर्शन आता लय निवांत आहे. आता हे सर्वांना महिना गर्दी बिर्दी लय कमी आहे आणि दर्शन देवाचं लयच भारी झालं बरं.
गर्दी नव्हती एवढी.
कारण आम्ही पण
तर ना नाही तर गर्दी का होय ना, गर्दी कधी असती इथं?
गर्दी आता होणारच. आता हे सर्वांना महिना म्हणजे कालच तर निघाला आहे ना, आता गर्दी होणार, कारण देवाला आता हे सर्व महिना लोक येणार, कारण करी जातो महिना लोकांनी म्हणजे उपासाचा जायचा पाळला आहे ना.
बरं तुम्ही कधी आलता इथं म्हणजे डबल?
आता उन्हाळ्यात आलो होतो तर आता बकरी आमची लय लांब होती, तेव्हा आता जागेला आलो तेव्हा देवाला जेजूरला म्हटलं जायचं आणि जाऊन यायचं. आता एवढं होतेल, आता 2-3 महिने आम्ही एका जाग्यावर आहे ना, तेव्हा अजून 1-2 फेऱ्या होणार, कारण ह्याला आल्याशिवाय काय आम्हाला जमतच नाही बरं का.
आता ह्या परिसरातच आहे ना.
ह्या जेजूरला यावंच लागते.
सोमवारी गर्दी जास्त असेल काल.
सोमवारी काल होईल, आता पुढं होतच चालेल दादा, हळूहळू आता चालतच चालणार.
आता हे हळूहळू आता श्रावण निघाला म्हणल्यावर
कुत्रा सुद्धा देवाचा झोपलेला आहे बघा, कारण कुत्र्याशिवाय सुद्धा स्वभाव नाही, कारण मी आहेतच. कारण कुत्र्यापासून म्हणजे लय मोठी राखा, लहान घराची बकरी आहे, कोणतं राखा नाही, लांडगा नेत नाही, कोण आला तरी समजे राखा हेच करतोय.
सगळे राखण हेच करतोय
तेव्हा देवापाशी पण कुत्रा आता हाती पण आहे बघा, जेजूर गडात, गडामध्येच आहे, आराम करतोय, आराम करतोय, झोपलाय आता जरा.
वर डायरेक्ट डायरेक्ट माझ्या हा.
आता पुढं कुठं जायचंय?
आम्हाला जरा माहिती. तिकडून या होतं बापा, देवळातून घुसलो ना. काय आहे हे ठाणे ते जुनं आहे आणि जे जुनं आहे ना ते वर आहे. ह्यो कशासाठी आला होता ते म्हणतात का? त्या जेजूरगडाची 9 लाख पायरी कशाला म्हणतात? कारण ते लय लांब आहे अजून. तो आला म्हाताऱ्या माणसासाठी खाली आला. भगवान देवा सांभाळ कर भगवान. दादा इथूनच माघारी मी पण जातो, पण लक्ष ठेव आमच्या दर्शन कर रे परमेश्वरा. काय करतो शेळी बिळी जातो रे बाबा. काय म्हणा? हे बघ, हे जुनं.
सुधारले तब्येत बिब्येत तुमची तब्येत खराब झाली उलट तुम्ही सुधारला साईड.
बरं का? चालली पब्लिक वर काय बरं का? लय लांब आहे ती. जुना जेजूरगड तिकडे आहे. तो खाली आला कारण चालवना ना, लंगड्या बांगड्याला चालवना, त्यासाठी खाली उतरला बाबा ह्यो. असं आहे.
दोन्ही पण एकच आहेत ना?
एकच येतं पण खरं जुनं ते आहे, पण हे चालवना म्हणून ह्यो खाली आला. एक जणाने सांगितलं मला चालवना, तर एवढा लांब मी कसा यायचं? अहो देवाने काय केलं, उडान मारलं. मग काय केलं, उडान मारलं. तिथं आलाय पहिला, तिथनं तू घोडा उडावला होता इथं.
पालखी कशी जाते मग?
पालखी पण येते ना ह्याच मार्गी ना. पालखी दिवशी तर काय सुमार नाही, चाल नाही पब्लिक किती आणि भंडारा किती आणि काय किती माप त्याला. जेजुरीमध्ये मोठं दैवत आहे ते. चला जातो दर्शन तर लय भारी झालं बरं. मोकळं जाऊ लागलं. चाललोय बानू माझं एमट्या बघायला.
मेंढ्या.
हा हे काय एमट्या काय झालं, बानू माझा वाडाच ते खाली देवगडात आहे. त्यांना इथं खाली ठेवल्या. मिंड्या बिंड्या तर कसं आमच्या त्यांच्या मागं आलेल्या पूर्वीच्या काळात दगडाच्या मिंड्या बनवल्या. काय केलं देवाने, जे खांडा आलं हे दगडाचं बनवलं. देव आहे शेवटी तो. कोण आहे? देव आहे. देव आहे. ते काय तिथं बसवलं त्यांना आता
तिकडंच चाललोय जरा.
आता त्यांचीच भेट घ्यायला चाललो.
सगळं झालं आता तिथं तेवढंच राहिलं.
हा त्यांचंच आता तेवढं राहिलं, दर्शन घेतोय आता.
तुमच्या मेंढरा मेंढरा कुठं सोडली आज?
आमच्या आता राहिले तिकडं बरं का, आमच्या राहिल्या तिकडं.
त्याची अगरबत्ती.
पकडे.
हिला लागला, इथून वरती तिचा गड. हिला मटण, तिला पुरणपोळी. मटणाचा नैवेद्य, वरती पुरणपोळीचा नैवेद्य. दोघं लिंगायत वाण्याचे. ही धनगराची, धनगराची नाही तशी इंद्रदेवाची मुलगी. धनगरांनी सांभाळ केला म्हणून धनगराची झाली.
बस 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 बस. धनगराने हिचा पाळणपोस केल्यामुळे ही धनगराची झाली, बरोबर.
हा, धनगराची झाली.
पण शब्दाला धनगराचंच राहिला म्हणजे ती धनगराची.
धनगर तुमची तुमचीच झाली ना ती म्हणजे.
हा बा, लहानपणापासून सांभाळल्यापासून ती आमचीच झाली.
माळसावरती का?
माळसावरती बानुबाई निम्म्या गडावर.
आणि ह्यांना मटण, त्यांना पुरणपोळीचा निवद असतो.
यांना मटण, यांना पुरणपोळी,
मग खंडोबाला पण पुरणपोळी.
दोघांना पुरणपोळी, ही दोघं लिंगायत वाण्याचे.
हा, त्यांना पण पुरणपोळी ते वाणी येतं, ती काय मटण नाही. शेळ्या मेंढ्याचा वाडा, ह्यांना पण खाया घाल ना. पेड्याचा निवद ह्यांना पण ठेव, बरं का? पेड्याचा निवद ठेव बाबा ह्यांना. वा.
नंतर नंतर दगडातच बघायला भेटेल ना?
हा, नंतरच्या काळात दगडाच्या मेंढ्या होणार ते. अरे शेळी मेंढी काय राहणार आहे का? जर एखादा भाग्यवंताने जर सांभाळल्या तर त्या राहणार, कारण जवळ काळ चालला तर चालूच आहे. पण मेंढी शिळीशिवाय स्वभाव पण नाही. विचार कर, देवांनी सुद्धा भगवंतांनी पण ते ठेवले ना समाजाला दावाय सुद्धा त्या किती काळाच्या असेल, 400-500 वर्षा काळाच्या, पण आज दिसते त्या. तशा जर राहिल्या ना तर त्या काळात फक्त भाग्यवंताच्याच कोणा ते राहणार. शेवटी देव आहे, देव कुठं ठेवील ते सांगू शकणार नाही.
इकडे चलो.
दर्शन लय भारी झालं. जेजूरगडा जावंच लागतं बाबा, बरं का? जावंच लागतं. 12 आणि 12 24 वर्ष जरी गेला तर देव काय सुट्टी देत नसतो. देव असा जाईल वळवून आणेल. नाही जमलं तर घोड्यावर बसेल. काय करील? घोड्यावर बसेल.